नमस्कार, तर आज आपण आवळ्याचे लोणचं बनवणार आहेत. तर असे छान हे आवळे आहेत ताजे ताजे. तर हे दोन किलो आवळे आहेत, त्यासाठी लागणारे साहित्य तर हे पाव किलो छोटं कारळं आहे, एक वाटी मोहरी आणि हे एक वाटी डाळ मोहरीची, थोडीशी लवंग, मिरे, हळद आणि ही मिरची आणि हिंग, लाल मीठ आणि तेल वतण्याचे पाव किलो तेल आहे, वतायला तेल. तर आता हे पातेल्यात पातेल्यात पाणी ठेवलंय. तर आता हे याच्यात असं ठेवायचं आदर आणि वरून ताट झाकायचं आणि असंच जरा वाफवू द्यायचं ह्याला. तर तिकडं ते आवळे गरम शिजवाय ठेवल्या तोपर्यंत तिकडं कारळ भाजून घ्यायचं. कढईतच भाजायचं, कारण का तव्यामध्ये भाजलं की चटचटा उडतंय, सगळीकडेच होतंय. छान भाजून घ्यायचं. तर कारळ असं छान भाजले, म्हणजे तव्यामध्ये जर भाजलं तर समधीकडे उडून जातंय, त्यामुळं कढईमध्येच भाजायचं. असे खोलगट राहावे कढई. छान असा तडतड आवाज यायला लागला कारळाचा. आता काढून घेऊ साईडला. त्यातच थोडं मोहरी भाजून घ्यायची, जास्त नाही ह्याला भाजायचं, उगं ते ओलसरपणा असतं त्यामुळं भाजून घ्यायचं. आणि मोहरी पण असे उगं थोडंसं ते ओलावपणा जाण्यामुळं हे करून घेतले, आता ते काढून घेऊ. मीठ टाकून घ्यायचं, कारण का मिठामध्ये बी ओलावपणा राहते. आणि गॅस बंद करायचा, कारण काही कढई गरम असल्यामुळे मिठाचं पण जे ओलपणा असते ते सुकतंय. तर हे थंड करून पुन्हा मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. तर हे पंधरा मिनटं असंच ठेवलं होतं वाफवायला, पंधरा वीस मिनटं तर लागते. हे दोन किलो असल्यामुळे जास्त टाईम लागला मला. तर आता चांगलं असं वा झालं आपल्या पण ह्या फुटा लागले, तर गॅस बंद करून घ्यायचा आणि जरा थंड झालं की फोडून घ्यायचं. तर एका ताटात काढून घ्यायचं. तर आता हे गरम असल्यामुळे थोडंसं काढून घेऊ. हे असं फुटावं म्हणजे हे शिजलं चांगलं.
तर असं एका ताटात काढून घ्यायचं, म्हणजे थंड होते ते, म्हणजे आपल्याला फोडायला तेवढं काही होणार नाही. तर अशा भाग निघतंय, बी साईडला काढायचं, असं सगळं काढून टोपल्यामध्ये टाकायचं. तर असं सगळं फोडून घ्यायचं. शिजल्या असल्यामुळं पटापटा पटापटा निघतंय. तर हे दोन किलो आवळा असा हे करून घेतलाय पुढे पुढे. तर हे समजा असा आवळा फोडून घेतलाय, त्याच्यामध्ये हे असं बी निघतंय, तरी बी साईडला काढून ठेवलंय. आता साईडला टाकून घेऊ. सुरुवातीला हळद टाकायची. तर हे दोन किलो आवळे आहेत, मला वीस मिनटं लागले ह्याला शिजवायला वाफेवर. हे लाल तिखट तुमच्या तुमच्या आवडीवर असं टाकू शकता. तर ही मोहरी आहे, जास्त झालं तर काय नाही, छान लागते. लवंग कच्चीच टाकायची, थोडेसे मिरे, हिंग, हे पाव किलो छोटं कारळ आहे ते पण टाकायचे. कारण दोन किलो आहे त्यामुळे आपल्याला पाव किलो कारळ लागतेच. आणि डाळ आहे मोहरीची, ते पण टाकायची. मीठ भरपूर पण मीठ झालं तर काय नाही, कारण का मीठ असलं तर खराब होत नाही, कमी पडलं तर उलटं खराब होतंय कोणतंही लोणचं, जास्त पडलं तर मिठाला काय होत नाही. तर मी तेल गरम करून घेतलंय, थंड व्हायला लागले तोपर्यंत हे हलवून घ्यायचं. हातानं पण हलवू शकता, एक जीव सगळं करून घ्यायचा. तर असं सगळं फुळवाला मिक्स करून घ्यायचं. कारळ मोहरी वाटून घेतली होती मी. तर आता हे तेल गरम करून थंड करून घेतलंय, तर हे पाव किलो तेल आहे, तर ओतून घ्यायचं, कारण का तेल आपल्याला भरपूरच लागतंय. आणि नंतर आणखीन दोन तीन दिवसांनी आणखीन ओतावं लागतंय. आता थोडंच टाकायचं, नंतर वाटल्यावर आणखीन वाटलंच तर टाकून टाकायचं.
तर असं हे चांगलं मिक्स करून घेतलंय, कारण का कारण ते मोहरी असते ते जास्त बी झालेलं चांगलं आहे, खायला आपल्याला चांगलं लागतंय. तर हे अशी एक काचाची भरणी घ्यायची. तर हे तेल आता कमीच आहे, नंतर दोन दिवस दोन तीन दिवसांना आणखीन गरम करून तुम्ही ओतू शकताय. तर हे भरून घ्यायचं काचाच्या भरणीमध्ये आणि चार पाच दिवस चांगला असं हलवत राहायचं ह्याला, नसता भुरा येण्याची शक्यता राहते. अगदी खायला चांगलं लागतं आणि पौष्टिक पण आहे आवळ्याचं लोणचं. आणि काचाच्या भांड्यामध्ये भरून ठेवायचं, भरणीमध्ये चांगलं टिकतंय. तर अशा भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि दररोज ह्याला असं हलवायचं आणि नंतर दोन तीन दिवसाला आणखीन तेल वतायचं. तर आपलं हे लोणचं खाण्यासाठी आवळ्याचं तयार आहे. अगदी छान लागते खायला.